दिग्रस मतदार संघात संजय राठोड पाचव्यांदा विजयी दिग्रस मतदार संघात महायुतीचे संजय राठोड पाचव्यांदा विजयी झाले त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांचा पराभव हो केला संजय राठोड यांनी एक लाख त्रेचाळीस हजार एकशे पंधरा मते घेतली तर माणिकराव ठाकरे यांना एक लाख चौदा हजार तीनशे चाळीस मते मिळाली संजय राठोड यांचा अठ्ठावीस हजार सातशे सरकारने विकास कामे केली त्यावर विश्वास दाखवला मतदारांना विकास हवा आहे अशी प्रतिक्रिया संजय राठोड यांनी दिली अतिशय आनंद मला या ठिकाणी होतो आहे की पाचव्यांदा दिग्रज दारवा नेर या मतदारसंघातल्या जनतेने मला परत सेवा करण्याची संधी दिलेली आहे बहुमताने आणि प्रचंड या ठिकाणी विश्वास आ, राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर आणि अजितदादा साहेबांवर आणि या सरकारवर लोकांचा होता आणि सुद्धा सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून अनेक निर्णय सर्वसामान्य लोकांसाठी घेतले आणि त्यामुळे या मतदारसंघातली जनता ही समाधानी होती आणि विकासाच्या दृष्टीने सुद्धा हा मतदारसंघ कुठेतरी प्रगतीपथावर आहे आणि म्हणून प्रचंड विश्वासाने मला जनतेने परत या ठिकाणी संधी दिलेली आहे लाडकी बहीण योजना ही एक योजना आहे अशा अनेक योजना म्हणजे समाजातला अनेक घटक मग शेतकरी असेल शेतमजूर असेल वयोवृद्ध लोकं असतील विद्यार्थी असतील बेरोजगार असतील आमची माता भगिनी असेल अशा सर्व समाजातल्या घटकासाठी सरकारने वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत राबवलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे प्रचंड महाराष्ट्रामध्ये मा सर्वसामान्य लोकांना या सरकारबद्दल विश्वास आहे आणि म्हणूनच महाराष्ट्राचा निकाल जर आपण पाहिला तर या ठिकाणी त्या त्याच्यावरून तुम्हाला चित्र स्पष्ट होते की जनता ही या सरकारच्या पाठीशी आहे सबस्क्राईब ना and press the bell icon. Never miss an update.